पण ज्यांचं वय संपलेलं नाही, अकाली अशा प्रकारचा ज्यांना मृत्यू पालेला आहे, अकाली येतो मृत्यू, जर येत नसता तर अकाल मृत्यू हरणम हा श्लोकच तयार झालेला नसता. असे आणून त्याचं राखण करत बसायचे, वाट सुटायचं ना त्याचं. किती तूप लावलं आणि काही झालं तरी काय वास यायला लागला. मुक्ताईने विचारलं, दादा कसला वास येतोय रे इथं? लोक बसलेले, लोकांनी सांगितलं चांगले महाराज समाधीत बसलेले आहेत. जवळ आली होती त्यांची समाधी, वर्ष व्हायचं, ते उठले की मग जिवंत करतात. मग यांना जिवंत करायला समाधीतून उठायला कशाला पाहिजे? एक कुत्रं मारून पडलेलं होतं, मुक्ताबाईंनी त्याला दगड मारला, मेल्या उठ. ते उठलो, मेलेलं उठलो. आणि ते जसं पळालं तसं जिथून जिथून पळालं तिथले सगळेच प्रेत काय झाले? जिवंत झाले. जिवंत.